नमस्कार, Priyanka's Kitchen या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला गोकुळाष्टमी स्पेशल मालवणी पद्धतीची थाली करून दाखवणार आहे. अशा प्रकारची थाली तुम्ही नक्की करून पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. इथं मी दोन वाटी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत आणि ते मी भिजवून घेतलेले आहेत. आठ तास मी भिजत ठेवले आहेत, एकदम नरम झालेले आहेत. दोन वाटी तांदळासाठी मी इथं पाव वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, ती सुद्धा भिजवून घेतली, एकदम नरम झालेली आहे. डाळ आणि तांदूळ मी मिक्सरला एकदम बारीक वाटून घेणार आहे आणि पुन्हा मी त्या आठ तासासाठी आंबवून घेणार आहे. आठ तास झालेले आहेत. आता आपण पीठ जे आंबट ठेवलं होतं ते आपण चेक करूया. पीठ चांगलं आंबलं गेलेलं आहे. हे बघा किती एकदम फुलून आलेलं आहे. दोन वाटी तांदूळ आणि पाव वाटी उडीद डाळाचं एवढं पीठ तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकते आणि हे पूर्ण आता मी ढवळून घेते. थोडंसं याच्यामध्ये मी पाणी ओतून घेते. याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेते आणि थोडं पाणी ओतून हे पूर्ण मिक्स करून घेते. साधारणतः एक ग्लास मी पाणी ओतलेलं आहे. याच्यामध्ये जे बबल्स आलेले आहेत ते आपण असे फोडून घ्यायचे. मीठ चांगलं विरघळून घ्यायचं. आता आपण आंबोळे बनवायला घेऊया. आता आपण तव्याला तेल लावून घेऊया. थोडं तेल लावायचं. मंद आचेवर आंबोळे शिजवून घ्यायचे. आंबोळे आता परतून घेऊया आपण. हे बघा छानपैकी शिजले, एकदम खरपूस असे शिजले गेलेले आहेत. इथे मी काळे वाटाणे भिजत ठेवून ते कुकरला मी तीन शिट्या करून शिजवून घेतले. छानपैकी असे शिजले गेलेले आहेत. वाटाण्याच्या आपण उसळीला आता फोडणी देऊया. तर एक चमचा मी तेल टाकून घेते आणि एक कांदा मी बारीक चिरून घेतलाय तो टाकून घेते आणि लगेचच मी कढीपत्ता टाकून घेते. आपण असं परतून घ्यायचं.
कांदा नरम झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी एक टोमॅटो कापून घेतला, तो घालून घेते. कांदा टोमॅटो सुद्धा चांगला असा नरम करून घ्यायचा, शिजवून घ्यायचा. टोमॅटो सुद्धा छानपैकी नरम झालेला आहे. आता आपण मसाल्याने जे वाटण बनवलं होतं ते टाकून घेऊया. एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेते. मालवणी मसाला दीड चमचा टाकून घेते. पाव चमचा हळद टाकून घेते. हे आपण सर्व मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये मी कांद्या खोबऱ्याचं जे वाटण बनवलं आहे ते टाकून घेते, कारण वाटणाचा व्हिडिओ मी बऱ्याच वेळा अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. मागच्या एका व्हिडिओमध्ये चण्याची रस्सा भाजी आहे, त्याच्यामध्ये सुद्धा वाटण कसं बनवायचं हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. त्याच पद्धतीचं वाटण मी बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये मी अडीच चमचे घालून घेतलेलं आहे. वाटण चांगलं असं परतून घ्यायचं. आता मी इथं उकडून घेतलेले काळे वाटाणे टाकून घेते. पुन्हा आपण याचं मिक्स करून घेऊया. आता चवीनुसार आपण मीठ घालून घेऊया. पाच मिनिटं चांगला उकाळा काढून घेऊया. उसळीला चांगला उकाळा आलेला आहे, चांगली शिजली गेली आहे. आता याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. आणि असं आपण आता परतून घेऊया. अष्टमा स्पेशल थाली मी आज तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. इथं भात आहे, डाळ आहे, बटाट्याची भाजी आहे आणि काळ्या वाटाण्याची उसळ आहे, शेगल्याची भाजी आहे आणि ही इथं आंबोळ्या आहे. शेगल्याची भाजी कशी बनवायची याचा पहिलाच व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहून घ्या. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.